नमस्कार सर्व ताई दीदींना माझा नमस्कार. साई स्वरूप कलेक्शनमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण आज आपल्यासाठी आणलेले एक से बढ़कर एक एकदम नवीन व्हरायटी पैठण्यांमध्ये. आज मी तुम्हाला पहिले दाखवतोय रेड कलरमध्ये मोर ब्रॉकेटची पैठणी. हिचा मार्केट रेट असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपयात मोर ब्रॉकेटची पूर्ण भरलेली पैठणी भेटणार आहे. ह्या भावात कोणीच देणार नाही तुम्हाला पूर्ण पैठणी, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. हिचा पदर तुम्ही बघू शकता साडीचा, सुंदर एकदम सुंदर असा मोर ब्रॉकेटचा पदर आहे साडीला. पूर्ण साडीला बुट्टी भरलेली आहे, पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टी. पल्लू बघू शकता तुम्ही साडीचा. हा ब्लाऊज पीस असणार आहे साडीचा. ब्लाऊज पीसला सुद्धा एकदम ब्रॉकेट आहे, मस्त छान दिलेलं ब्रॉकेट आहे एकदम. पूर्ण साडी बॉर्डर वरती कॉपर बॉर्डर गोल्डन मिक्समध्ये अशी छानशी अशी पूर्ण साडीला अशी डिझाईन, एक नंबर डिझाईन. आणि फक्त आणि फक्त पाचशे रुपये. पटापट बुक करा, ही संधी सोडू नका. आणि ऑनलाईनला ना मला डायरेक्ट कलर टाकत जा, जो पाहिजे तो. काही ताई देती फक्त सांगतात याच्यात दाखवा, कसं आहे पूर्ण पॅटर्न आम्हाला दाखवणं शक्य होणार होत नाहीये. तुम्ही फक्त मला सांगत जा जो कलर पाहिजे तुम्हाला तो तुम्ही व्हॉट्सअप कुरिअर, तुम्हाला फ्री डिलिव्हरी आहे, तुम्हाला कुरिअर चार्जेस लागणार नाही आहे त्याचे. कुरिअर चार्जेस आम्ही पे करतो, तुम्ही फक्त पहिल्यांदी पेमेंट टाकून द्यायचं आहे. ओके, यातले मी तुम्हाला आता कलर दाखवतोय, कलर बघून घ्या तुम्ही. हा रेड कलर आहे, ग्रीन टाईप कलर आहे, याचा पण ब्रॉकेट बघा, डिझाईन तेच आहे, त्याच रेटची डिझाईन आहे. नेव्ही ब्लूचा पीस येईल, हा पल्लू आहे. ही साडीची पूर्ण मोरबुट्टी चेक्स मधली डिझाईन आहे. हे पण अतिशय सुंदर कलर आहे, एकदम कमी रेंजमध्ये साडी आहे, विश्वास बसणार नाही ह्या कमी इतक्या कमी रेटमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पण हिचा पण रेट पाचशे रुपये. हा सगळा पाचशे रुपयाचा मी कॅटलॉग दाखवतोय तुम्हाला. जो कलर ज्यांना ज्यांना पाहिजे स्क्रीनशॉट मारा टाका. हा ग्रीन कलर आहे, हे तर अतिशय सुंदर फ्रेश. याची पण मोरची बघा मुनिया बॉर्डर आहे, पूर्ण साडीवरती मोर आहे. हा पीस आहे ग्रीन कलरचा, ही मुनिया येणार आहे ब्रॉकेट पट्टी तुम्हाला ब्लाऊज पीसला. पूर्ण साडी बघू शकता, ऑल ओव्हर वर्क आहे तिला. पल्लू आहे, पदर. ओके, स्क्रीनशॉट टाका, पटापट घ्या.
कुठेही असलं ना महाराष्ट्रात साधारणतः आहे ना तीन चार दिवसात तुम्हाला आहे ना कुरिअर पोहोचून जाते. कारण काही मला नागपूरचे मुंबईचे फोन येतात, किती दिवस लागतात, सा दोन तीन दिवसात तुम्हाला कुरिअर पोहोचून जात. जास्तीत जास्त हार्डली आठ पाच दिवस लागतात, जा पाचपेक्षा जास्त दिवस नाही लागणार. लग्न सीझन चालू आहे सध्या, जोरात चालू आहे एकदम लग्न सीझन. हा एक कलर आहे, राणी कलर, मस्त मोर ब्रॉकेटमध्येच बघू शकता, एकदम सुंदर असा मोराची डिझाईन बघू शकता तुम्ही साडीवरती. ब्लाऊज पीस पूर्ण साडीवरती वर्क. ओके, साडी मी पहिले पूर्ण खोलत नव्हतो, पण काहींना लक्षात येत नाही, त्याच्यामुळे ना आता मी खोलून दाखवतोय सध्या जास्त साडी. बघून घ्या, पटापट पटापट बुक करत जा, पटापट ऑर्डर द्यायचा. ऑर्डरसाठी नंबर दिलेला राहील तुम्हाला, त्याच्यावरती ना बारकोड स्कॅन करा, नाही तर मग नंबर तुम्हाला नंबर पण आहे, नंबर पण फोनपे गुगल पे साई स्वरूप नावानेच येईल तुम्हाला ते अकाउंट नंबर, त्याच्यावरती तुम्ही टाकून देत चला. कलर चार्ट बघा एकदम सुंदर आहे, सर्व रनिंग कलर, एक पण टाकण्यासारखं नाही. हिचा पण बघून घ्या, या राणी कलर दुसरी डिझाईन आहे मोर ब्रॉकेटमध्येच, सुंदर अतिशय सुंदर, मध्ये मोरपंखी तुम्हाला येईल त्याला. ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीसचं ब्रॉकेट एकदम मस्त आहे, छान आहे, स्लीवला भारी येईल आणि पूर्ण मध्ये आतमध्ये भरलेली डिझाईन आहे. ओके, अशा यातल्या ज्या सातशे रुपयाची रेंज आहे आपल्याकडे, आणि त्यात पण आपण आता ऑफर चालू आहे पाचशे रुपये. हा, एक दोन तीन चार पाच, पाच कलर आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा आणि पेमेंट टाका. Okay, thank you. नवरी मुलगी नावाचं कॅटलॉग आहे, पूर्ण भरलेली साडी, बाराशे रुपयाचं कॅटलॉग आहे. दोन साड्या उरलेल्या आहे फक्त आपल्याला, काउंटर बाकीचे गेलेले आहे आपले सर्व. पूर्ण पॅरेट पिकॉक बॉर्डरमध्ये एकदम छान असं सुंदर असं पूर्ण भरलेलं मध्ये बघू शकता तुम्ही. साडीचा जो रेट आहे तो रेट आहे बाराशे रुपये. ब्लाऊज पीस आहे, ते पूर्ण वर्कचं जे आहे तुम्हाला नीट बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर वर्कची साडी आहे. साडीचा रेट बाराशे रुपये आणि आपल्याला free shipping with free shipping द्यायचे फक्त सातशे रुपये. साडीमध्ये जे दोन कलर ते तुम्हाला देतो, हा एक कलर आणि हा एक कलर आहे, पॅरेट ग्रीन कलर आहे. पॅरेटचीच पूर्ण डिझाईन साडीवरती एकदम बघू शकता. हे बघा त्याचा पल पल्लू आहे साडीचा, अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला.
ब्लाऊज पीस, पूर्ण वर्क. साडीची किंमत बाराशे आणि आपल्याला येणार फक्त आणि फक्त सातशे रुपये. Only seven hundred rupees, free shipping. Order book fast. आणि आपल्या चॅनलला बघू पण नका, पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि साडी जर आवडली, कलेक्शन आवडले, रेट आवडले आपले, तर लाईक पण करत जात जा, म्हणजे आम्हाला पण नवनवीन व्हिडिओ टाकण्यासाठी आम्हाला पण एनर्जी येते. Okay, thank you.